ही माझी सूचना आहे.
सर, एकूणच आपण बघतोय की राज्यामध्ये आणि देशामध्ये महायुतीचं सरकार आहे, मात्र रायगड जिल्ह्यामध्ये जर बघाल तर कर्जत खालापूर मतदारसंघ असेल किंवा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये बंडखोरी त्या ठिकाणी वेगवेगळ्या महायुतीमध्ये होते. भविष्याच्या काळात ही बंडखोरी राहिली तर महाविकास आघाडीला फायदा होईल का सर?
मला असं वाटतं काय बंडखोरी होईल असं मला वाटत नाही. आम्ही सगळे महायुतीचे घटक पक्ष जे आहोत, आम्ही सगळ्यांना चर्चा करून आम्ही तिकीट देणार आहोत. ज्या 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 ठिकाणी सिटिंग खासदार आहे, सिटिंग आमदार आहे, अशांना तिकीट मिळालं पाहिजे आणि सगळ्या पक्षांना आपापल्या जागेच्या संबंधामध्ये मागणी करण्याचा अधिकार आहे. अंतिम निर्णय जो आहे तो अंतिम निर्णय हा आमची महायुतीचे नेतेपासून आम्ही ठरवणार आहोत. बंडखोरी होणं हे योग्य राहणार नाही आहे, कारण आपल्याला सरकार महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की जवळजवळ एकशे सत्तर ते ऐंशीपेक्षा जास्त जागा आमच्या निवडून येतील असा मला विश्वास आहे. लोकसभेमध्ये आमचं नुकसान झालेलं आहे, परंतु त्याला अनेक कारणं होती. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान बदलणार अशी चर्चा मोठ्या प्रमाणात करण्यात आली. दलितांचं, आदिवासींचं आणि ओबीसींचं आरक्षण जाणार अशा पद्धतीच्या अफवा पसरवण्यात आल्या. सोशल मीडियावर अत्यंत चुकीच्या पद्धतीनं लोकांच्या समोर मुद्दे मांडण्यात आले आणि त्यामुळे आमचं नुकसान झालेलं आहे. पण तरीही नरेंद्र मोदींना हरवणं हे येड्या गबाळ्याचं काम नाही. नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सगळे एकत्र आले, पण नरेंद्र मोदी यांना क्लिअर मेजॉरिटी मिळालेली आहे, एन डी एला क्लिअर मेजॉरिटी मिळालेली आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी आयचं जे सरकार आहे हे सरकार नक्की महाराष्ट्रामध्ये येईल आणि या यावेळेला संविधानाचा मुद्दा तर चालणार नाही, विकासाचा मुद्दा तर चालणार आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये हायवे देशभरामध्ये होत आहेत. पण हा जो गोवा हायवे आहे, या गोवा हायवेच्या संबंधामध्ये मी गडकरींना पण मी बोलणार आहे. मी आता मी आलो आता आलो तो रस्ता तर चांगला होता, पण पुढे अनेक ठिकाणी रस्त्याचं काम अत्यंत अजूनही पूर्णपणे हो होत नाही आहे. अनेक वर्षे हे काम चाललेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर ब बदलत आहेत.